नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, वयोवाढी संदर्भात आजची एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. पोलीस भरती संदर्भात वयोवाढीसाठी मागणी होत आहे. विद्यार्थी वयोवाढीसाठी आंदोलन करत आहेत, तसेच शासनाला निवेदने हे विद्यार्थ्यांमार्फत जात आहेत. तर विद्यार्थ्यांची अशी मागणी आहे की यावर्षी एक तरी संधी पोलीस भरतीसाठी आम्हाला मिळाली पाहिजे, कारण की गेल्या वर्षी शासनाने वयोवाढी संदर्भात एक GR काढला होता आणि विद्यार्थ्यांना वयवाढ ही केली होती. कारण की मध्यंतरी कोरोना पण होता, त्यामुळे कोरोनामुळे पोलीस भरती ही निघू शकली नाही, त्यामुळे शासनाने विद्यार्थ्यांना वयवाढ ही दिली होती. पण आता या भरतीमध्ये विद्यार्थ्यांचं असं मत आहे की या भरतीमध्ये शेवटचा एक चान्स आम्हाला मिळाला पाहिजे, कारण की ही भरती जी आहे पोलीस भरती ही मोठी भरती होणार आहे आणि या भरतीमध्ये बरेच विद्यार्थी हे वय बसत नसल्यामुळे या भरती परीक्षेस हे मुकणार आहेत. तर वयवाढीसाठी विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा वय ही वाढ दिली पाहिजे का नाही दिली पाहिजे. तर कमेंट बॉक्समध्ये फक्त यस असं टाईप करा. ज्यांना वाटते की वयवाढ ही नाही दिली पाहिजे तर त्यांनी नो अशा पद्धतीने टाईप करा, म्हणजे आपल्याला समजेल की किती विद्यार्थ्यांना वयवाढ ही वाढवून पाहिजे. तर बघा, मेन मुद्द्यावरती येऊया. मर्यादा वाढीच्या निर्णयास मुदतवाढीची मागणी. तर बघूया यामध्ये काय आहे. शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून 3 मार्च 2023 रोजी काढण्यात आलेल्या वाढीव वयोमर्यादेच्या शासन निर्णयास मुदतवाढ देण्याची मागणी पॅन्थर ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांकडे करण्यात आलेली आहे. तर बघा, बरेच जण वयवाढी संदर्भात प्रयत्न करत आहेत. तर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना पॅन्थर ग्रुपकडून, महाराष्ट्र राज्य पॅन्थर ग्रुपकडून निवेदन देण्यात आलेलं आहे उपमुख्यमंत्र्यांना. तर निवेदनात म्हटले आहे की 3 मार्च 2023च्या सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयात वयोमर्यादा वाढीला अनुमती दिली होती. त्याची मुदत 31 डिसेंबर 2023 रोजी संपली, ती 31 मार्च 2024 अशी करण्याची मागणी केली. मराठा आरक्षणामधील उमेदवारांनी वयोमर्यादा ओलांडल्याने व काहींना कागदपत्रे काढण्यास विलंब होत असल्याने भरती प्रक्रिया तोपर्यंत थांबवण्याची मागणीही केलेली आहे. तर बघा, मराठा आरक्षण जे दिलेलं आहे त्याचे जे कागदपत्रे SABC जे डॉक्युमेंट आहे ते काढायलासुद्धा वेळ लागत आहे आणि कागदपत्रे नसल्यामुळे, SABC certificate नसल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना फॉर्म भरायला अडचण येत आहे. त्यासाठी शासनाने मुदतवाढ, फॉर्म भरण्याची जी मुदतवाढ आहे ती वाढवून दिलेली आहे. तर 15 एप्रिलपर्यंत मुदतवाढ ही दिलेली आहे. पण वयोमर्यादेसंदर्भात कोणत्याही प्रकारचं जीआर म्हणा, तर पोलीस भरतीबाबत हे निवेदन दिलेले आहे. 2022-23मध्ये पोलीस भरतीसाठी जागा निघाल्या आहेत, त्यामुळे या वर्षातीलच वयगणना करण्याची किंवा ते या वर्षात वय ओलांडत असलेल्यांना एक संधी देण्याची ही मागणी केलेली आहे. तर या ज्या जागा आहेत त्या 22-23मधल्या आहेत, त्यामुळे या वर्षातीलच विद्यार्थ्यांना वयवाढ करून द्यावी आणि एक संधी द्यावी अशा पद्धतीचं हे निवेदन आहे. तर 2019पासून बँड पथक व कारागृह पोलीस भरती झालेली नाही, या भरतीला हे वयोमर्यादा ओलांडणाऱ्यांना संधी द्यावी अशी मागणी पॅन्थरच्या वतीने केलेली आहे. तर 2019पासून बँड्समन म्हणा किंवा कारागृह पोलीस भरती ही निघालेली नाही, त्यामुळे या भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांचं सुद्धा वय हे वाढवून देण्याची मागणी विद्यार्थ्यांकडून होत आहे. तर मित्रांनो, वयवाढी संदर्भात आजची ही अपडेट होती. बऱ्याच स्तरावरती बरेच जण वयवाढी संदर्भात हे प्रयत्न करत आहेत. तर माझंही म्हणणं आहे की 100% विद्यार्थ्यांना 1-2 वर्ष तरी वयवाढ ही शासनाने करून द्यावी, जेणेकरून जे विद्यार्थी फक्त वयामुळे बाहेर पडत आहेत, वयामुळे बसत नाही आहेत, बऱ्याच वर्षापासून ते प्रयत्न करत आहेत, पोलीस भरतीची प्रॅक्टिस करत आहेत, त्यामुळे त्यांचं जे प्रयत्न आहेत ते यशस्वी होत. फक्त वयामुळे हे विद्यार्थी पोलीस भरतीपासून वंचित राहू नयेत अशीच माझी इच्छा आहे. वयवाढ ही नक्कीच शासनाने वाढवून द्यावी. आता बघूयात नक्की काय होतंय. तर वयवाढीसंदर्भात आजचा हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी हेल्पफुल ठरेल आणि असेच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईन. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.